श्री स्वामी समर्थ कहानी सोमवारची खुलभर दुधाची ऐका परमेश्वर तुमची कहानी, आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा परंतु हे घड़त कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानांना युक्ती सांगितली राजांना दवंडी पिटली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवच्या देवळी पूजेला यावं सर्वांना धाक पडला घरोघरी माणसं घाबरून गेली कुणाला असं झालं त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी का बाई होती तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेकी नाव घातलं गाई वासरांना चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फूल घेतलं चार तांदळाचे दाणे घेतले दोन बेलाची पाने घेतली आणि फुलभर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा नंदी नंदकेश्वरा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं पण तुझा गाभारा भरला नाही माझ्या खुलवर दुधानं भरणार नाही पण मी आपली भाव भक्तीने अर्पण करते असं म्हणून राहिलेले दूध गाभारी अर्पण केलं पूजा घेऊन मागे परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचा काही केला पत्ता लागेना दुसऱ्या समोरी राजानं देवळी शिपाई बसविले तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला पुढे तिसरा सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजानं तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभयवचन दिलं तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळ तळले मोठ्या माणसांचे हा हाय हाय हा, माथे आले हे देवाला आवडत नाही म्हणून भरत नाही याला नियुक्ती काय करावी मुलाबाळांना दूध पाजावं घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा म्हणजे देवाचा गाभारा भरेल देव संतुष्ट होईल नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं गावात दवंडी पिटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबाळांना गाई वासरानं दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिले लेकी सुना घेऊन ते अन सुखानं नांदू लागले तसे तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तराची कहाणी पाचव उत्तरे सफुल संपूर्ण स्त्री समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सब्सक्राइब करा